येत असे. महाराज एवढ्यावरच थांबले नाहीत. डच कधीही पाठ फिरवतील, आरमारासाठी लागणारी जहाजं तोफा न देतील. पण स्वराज्याच्या बनावटीची जहाजं आता दर्यात तरंगू लागली. रत्नागिरीच्या विजयदुर्ग किल्ल्यात जहाज बांधणीचं काम जोरात चालू झालं. स्वराज्याच्या बनावटीची जहाजं दर्यात उतरली, त्याच्यात तोफा चढवल्या, पण तोफा अवजड, त्या अवजड तोफ्यांच्या ओझ्यानं जहाज डचमळायचं, सबब नेम चुकायचा, तोफेचा गोळा पुढे सुटला, दाब मागा पडला की जहाज पाण्यात बुडायचं. महाराजांनी विचार केला, काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे. आणि एके दिवशी महाराज विचार करून कल्याणच्या कारखान्यात पोहोचले. तिथल्या कामगारांना गोळा केलं, मी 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 सांगतो तसं जहाज तयार करा, मी सांगतो तसं. आणि महाराजांनी सांगितलं असं असं असं, आणि तसं तसं कामगारांनी जहाज तयार केलं. तत्कालीन काळात पाण्यात अत्यंत जलद गतीनं पळणार, किती ओझं ठेवलं तरी न डचमळणार, तोफेचा गोळा पुढे सुटला, दाब मागा पडला तरी पाण्यात न बुडणार, असं विलक्षण जहाज महाराजांनी निर्माण केलं. महाराजांनी निर्माण केलेली जहाज दर्यात तरंगू लागली. इंग्रजी आरमाराबरोबर पहिली लढाई झाली आणि इंग्रजांचा सपशेल पराभव झाला. मुंबईच्या गव्हर्नरनं सुरतेच्या इंग्रज गव्हर्नरला पत्र लिहिलं, जोपर्यंत शिवाजी राजांसारखी जहाज आपल्या आरमारात येत नाहीत तोपर्यंत मराठ्यांच्या आरमाराचा पराभव करणं कठीण. सुरतेच्या इंग्रजांनी शोधलं अशी कसली महाराजांकडे जहाज आहेत, आणि लक्षात आलं ही महाराजांनी स्वतः तयार केलेली जहाज आहे. ज्या इंग्रजांकडनं महाराजांना जहाज विकत घ्यावी लागायची त्या इंग्रजांनी महाराजांना पत्र पाठवलं, तुम्ही तयार केलेलं जहाज आम्हाला विकत देता का? महाराजांनी त्या जहाजाचं नाव ठेवलं संगमिरी जहाज. ही महाराजांची निर्मिती आहे 350 वर्षापूर्वी. ते हल्ली आमच्यात गोंधळ झालाय. मराठी माणसाला उद्योग जमत नाही, मराठी माणूस व्यापारात माग. 350 वर्षापूर्वी तुमचे आमचे बापजादे युरोप, इराण, तुर्कस्तानला मसाल्याच्या पदार्थाचे व्यापार करला जायचे. किनारपट्टीवर महाराजांनी नुसते 85 किल्लेच नाही बांधली, दोन जागतिक कीर्तीची बंदरं होती. पूर्वेला येमेन पर्यंत आणि पश्चिमेला इंडोनेशिया पर्यंत मराठ्यांची जहाजं व्यापार करायला जात होती. केवढं अफाट कार्य उभारलंय महाराजांनी, केवढं अफाट कार्य. ॲबे करे नावाचा एक फ्रेंच प्रवासी रोह्याच्या कार्यालयात उतरला. आता हुकूमत दर्यावर महाराजांची होती, त्यामुळे त्याला राजापूरच्या बंदरात जायचं होतं. आणि राजापूरच्या बंदरापर्यंतचा जर प्रवास करायचा असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यालयातून परवाना घेतल्याशिवाय त्याला पुढे जाता येणार नव्हतं. म्हणून हा ॲबे करे महाराजांच्या रोह्याच्या कार्यालयात पोहोचला. मला राजापूरच्या बंदराला जायचा परवाना हवाय. परवाना तयार करता करता ह्या ॲबे करेनं रोह्याच्या कार्यालयातल्या महाराजांच्या माणसाला विचारलं, तुमचे महाराज प्रत्येक लढाईत यशस्वी होत आहेत, जणू पराभव त्यांना मान्यच नाही आणि त्यांना होतही नाही. महाराजांच्या यशाचं नेमकं कारण काय? तुमच्या महाराजांच्या यशाचं सूत्र काय?
आणि रोह्याच्या कार्यालयातला शिवाजी महाराजांचा माणूस सांगतोय, आमच्या महाराजांच्या यशाचं कारण अभ्यास, विलक्षण अभ्यास. असा कुठला क्षेत्र नाही, असा कुठला प्रांत नाही ज्या क्षेत्रा प्रांताचा माझ्या राजांचा अभ्यास नाही. राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, समाजशास्त्र, धर्मशास्त्र, महाराजांना इतिहास तर तोंडपाठ आहेच, पण महाराजांचा भूगोल ही तोंडपाठ आहे. महाराष्ट्रातले डोंगर, दऱ्या, नद्या, नाले, सह्याद्री, हा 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 सारा महाराजांच्या नजरेसमोर आहे. महाराजांनी स्वतः प्रांता प्रदेशांचे नकाशे तयार करून घेतलेत. महाराजांनी इतका अभ्यास शत्रूचा कदापि नाही. या अभ्यासाच्या बळावरच महाराज यशस्वी होत आहेत. का महाराज यशस्वी झाले? विलक्षण अभ्यास. हल्ली आमची अडचण काय आहे, आम्हाला करावंसं भरपूर वाटतंय, पण ज्यात कार्य करायचं आहे त्याचा अभ्यासच नाही. परवा एका गावातली चार पोरं एकत्र आले, म्हणले काय नोकऱ्या नाही, काय नाही, करावं काय? मग बराच वेळ विचार करून चौघांनी ठरवलं, म्हणले व्यवसायात उतरू कुठल्या तरी, त्याशिवाय पर्याय नाही. चौघांनी डोकं लावलं आणि मग निर्णय झाला, आपलं गाव जरा आत आहे, स्टँड गावाचं बाहेर आहे, माणसं एसटीतनं उतरली की 2 किलोमीटर चालत गावात येतात, लय त्रास पडतो, एक व्यवसाय करता येईल. दुसरा म्हटला कुठला? रिक्षा घेऊ. माणसं एसटी स्टँडवर उतरली की रिक्षातनं गावात जोरात धंदा चालल, 10-12 एसटी येतातच. चौघांनी पैसे काढले, घेतली रिक्षा. रिक्षा घेतली नवी, स्टँडवर आले, रिक्षा स्टँडवर लावली. चौघातले तिघ मागं बसले, चौथा पुढे बसला. आली एसटी, माणसं उतरली, रिक्षा दिसल्यावर पळाली, वाकून बघितलं रिक्षा फुल, चला. रिक्षा घेतली खरी, पण 3 महिने यांना ग्राहकच भेटला नाही. काय काय उपयोग नाही म्हणजे या धंद्यात काय राम नाही. दुसरा कुठला तरी व्यवसाय चालू करू. म्हणजे कुठला करायचा? परत विचार करत बसली. परत एकाने काढलं, म्हटलं गावात गाड्या भरपूर आल्यात, पण गाडी पंक्चर झाली तर पंक्चर काढायचं दुकान नाही, पंक्चर काढायचं दुकान टाकू. परत चौघांनी पैसे काढले, पंक्चर काढायचं दुकान टाकलं, पण 3 महिने झाले तर यांच्या पंक्चरच्या दुकानात एकही गाडी आली नाही. का? यांनी पंक्चरचं दुकान तिसऱ्या मजल्यावर टाकलं होतं. काय करायचं आहे, कधी करायचं आहे, कुठं करायचं आहे, कसं करायचं आहे, या प्रश्नांची उत्तरं शोधणं म्हणजे त्या क्षेत्राचा अभ्यास करणं. महाराजांचा हा विलक्षण अभ्यास आहे, विलक्षण.
का महाराज यशस्वी झाले? तुम्ही काम किती करता याला महत्व नाही, तुम्ही काम कसं करता हेही महत्वाचं नाही, तुम्ही तुमच्या कामाचं नियोजन कसं करता हे फार आणि फार महत्वाचं आहे. 50 वर्षाचं आयुष्य महाराजांचं, पण या 50 वर्षाच्या आयुष्यात एकही घटना अशी नाही, एकही प्रसंग असा नाही की ज्याचं महाराजांनी नियोजन केलं नाही. अहो ते जाऊ द्या, आईच्या गर्भात असतानाच ज्यांच्या आयुष्याचं नियोजन ठरलंय असा जर कुणी महापुरुष या सृष्टीत जन्माला आला असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांशिवाय दुसरं नाव नाही. जन्माला यायच्या आधीच ठरलंय का जन्माला यायचं आहे, जन्माला यायच्या आधीच ठरलंय जन्माला येऊन काय करायचं आहे. 50 वर्ष एकही घटना नाही महाराजांच्या आयुष्यात ज्याचं महाराजांनी नियोजन केलं नाही. महाराजांच्या आयुष्यात एक आणि एकमेव घटना ज्याचं महाराजांनी नियोजन केलं नव्हतं ती म्हणजे महाराजांचा मृत्यू. फक्त त्याचंच नियोजन नव्हतं. भान राखून योजना आखाव्यात आणि बेभान होऊन ते अंमलात आणाव्यात, हे महाराजांच्या यशाचं सूत्र आहे. पण नियोजन कधी करता येतं? अभ्यास असेल तर. पुण्याला जायचं आहे, नियोजन करायचं आहे, ध्येय आधी ठरलेलं पाहिजे. कुठं जायचं आहे? पुणे. आमची अडचण अशी आहे की माणसं दिवसभर स्टँडवर उभा असतात. संध्याकाळी एखादा विचारतो, दिवसभर स्टँडवर दिसतोय, कुठं गेला नाहीस का? गाड्या आल्या गेल्या, इथंच उभा आहेस. तो म्हटला जायचं होतं मला, पण कुठं जायचं आहे तीच माहित नाही. असंख्य गाड्या येतात, असंख्य संधी येतात जातात, आम्ही आहे तिथंच उभा असतो, कारण कुठं जायचं आहे हे माहिती नसतं. ॲबे करेनं रोह्याच्या कार्यालयातल्या शिवाजी महाराजांच्या या माणसाला दुसरा प्रश्न विचारला, तुमच्या महाराजांचं स्वप्न काय आहे? तुमच्या महाराजांचं ध्येय काय आहे? तुमच्या महाराजांची महत्वाकांक्षा काय आहे? आणि रोह्याच्या कार्यालयातला महाराजांचा माणूस सांगतोय, आमच्या महाराजांचं स्वप्न, आमच्या महाराजांचं ध्येय, आमच्या महाराजांची महत्वाकांक्षा सिंधू नदीपासून बंगालच्या उपसागरापर्यंत, अहद पंजावर पासून तहद पेशावर पर्यंत अखंड साम्राज्य उभा करायचं आणि या साम्राज्यावर भगवा डौलानं फडकावत ठेवायचा, हे माझ्या राजांचं स्वप्न आहे. काय स्वप्न आहे? सिंधू नदीपासून बंगालच्या उपसागरापर्यंत अखंड साम्राज्य उभा करायचं. ही सगळी महाराजांच्या आयुष्य नावाच्या प्रवासाची वाटचाल चालली ती त्या ध्येयापर्यंत. पण हे ध्येय फक्त महाराजांचं नाही, हे ध्येय सांगतोय कोण? रोह्याच्या कार्यालयातला महाराजांचा शेवटचा माणूस. म्हणजे महाराजांपासून महाराजांच्या शेवटच्या माणसाचं सुद्धा हे स्वप्न झालंय, आम्हाला काय करायचं आहे. अशा ध्येयनिष्ठेने ज्यावेळी सगळी संघटित होऊन एकत्र येतात तेव्हा इतिहास घडतो. महाराजांनी तो इतिहास इथं घडवलाय. हे सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे, सगळ्यात मोठं. काय होतं हो महाराजांकडं हे सगळं विशाल विश्व उभा करताना?
संपत्ती होती, साधनं होती, सैन्य होतं, काय होत, काही नव्हतं. शून्यातून विश्व उभा करणारे राजे असा मी महाराजांचं वर्णन करतो ते एवढ्यासाठी. हाताशी काही नाही तरी महाराजांनी राज्य उभा केलं. आणि आमच्याकडे सगळं रेडीमेड तयार आहे तरी आमच्या हातनं काही होत नाही. नाहीतर एखाद्याला ढाल द्यावी, तलवार द्यावी, एवढंच काय त्याला घोड्यावर नेऊन बसवावा, त्याच्या पुढे जाऊन त्याला रणांगणात नेऊन सोडावा आणि मग म्हणावं लेका आता तरी लढ, तरी पट्ट्या निवांतच. अरे लढ की, तो म्हणतो लढू कसा, एका हातात ढाल आहे, दुसऱ्या हातात तलवार आहे, दोन्ही हात एंगेज आहेत, लढणार कसा? अरे मग निदान पळून तरी जा, पळून तरी कसा, घोड्यावर बसलोय दिसत नाही का? चो बाजूने अडचण आहे. मुंगी बघितली, मुंगी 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 केवढीशी, तिचं डोकं केवढंस, डोक्यातला मेंदू केवढासा, तरी पण त्या मुंगीला बरोबर कळतं कुठल्या गावातल्या, कितव्या आळीतल्या, कितव्या घरातल्या, कितव्या खोलीतल्या, कितव्या कपाटावरच्या, कितव्या फळीवर किती नंबरचा साखरेचा डबा आहे. सांगावं लागत नाही, रस्ता दाखवावा लागत नाही. मुंगी कणभरच असते पण मनभर साखर फस्त करते. मराठे सुद्धा कणभरच होते पण मनभर मोगल उद्ध्वस्त केले ते या निश्चयाच्या आणि निर्धाराच्या बळावर. मुंगीचं ध्येय ठरलंय साखर, महाराजांचं ध्येय ठरलंय स्वराज. मनभर आहोत की कणभर याचा फरक पडत नाही. उरात फक्त जिद्द हवी, निर्धार हवा आणि निश्चय हवा, बस. आमच्या पोरांना एकदा हे कधीतरी सांगा, सगळेच गुण सगळ्यांच्यात कधीच नसतात, पण प्रत्येकात काही ना काही अलौकिक गुण असतो. आपल्यात काय आहे त्याचा शोध घ्या, त्याचा विकास करा. माणसं जे नाही त्यासाठी रडत बसतात आणि जे आहे त्याच्याकडे दुर्लक्ष करत राहतात. महाराजांनी माणसं मिळवली. महाराजांना माहिती आहे कणभर सोनं मिळवायचं तर मनभर माती बाजूला सारावी लागते. असंख्य माणसातून महाराजांनी हिरे वेचलेत, ते घडवलेत, त्यांना पैलू पाडलेत आणि मग ही माणसं नॅशनल कॅरेक्टर्स झालीत. कोण आहेत ही माणसं? 13, 14, 15, 16 वर्षाची पोरं ठोरं महाराज गोळा करायचे, दूरवर एखाद्या जंगलात जायचे, जंगलातल्या दाट झाडी त्या पोरांना तलवारबाजीचं युद्धाचं शिक्षण प्रशिक्षण द्यायचे, पण कुणाला नकळत, कुणाला कळणार नाही अशा बेतानं. आणि आपल्या जंगलात आत काय चाललंय ते बाहेर कुणाला कळू नये म्हणून शिवबा राजांनी जंगलाच्या बाहेरच्या झाडावर एक पुण्या उभा केलेला असायचा. त्याला सांगितलेलं असायचं, कुण्या अनोळखी माणूस येताना दिसला की तू नुसता खुन्याचा आवाज कर, तुझा खुन्याचा आवाज ऐकला की मी तलवारी समशेर लपवून ठेवतो आणि विट्टीदांडूचा खेळ चालू करतो, म्हणजे कुणाला कळणार नाही आपलं आत काय चाललंय ते. त्या दिवशी शिवबा राजांचा खेळ रंगात आला होता. आपल्यासोबत त्यांना तलवारबाजीचं युद्धाचं शिक्षण प्रशिक्षण दिलं जात होतं. त्यावेळी जंगलाच्या बाहेरच्या झाडावर एक खुनेचा पोरग टेहळणी करत बसलं होतं. त्यावेळी त्याला दिसलं एक 15-16 वर्षाचं रांगडा पोरग येताना. तसं खुन्याचा पोर थरारलं, नीट निरखून बघितलं, येणारा पोर अनोळखी वाटलं. तसं बसल्या जागेवरून त्यांनी हुबेहूब मोराचा आवाज काढला.
मोराचा आवाज म्हणजे खून. शिवबाराजांना कळवायची, कुणी अनोळखी येत आहे, सावध राहा. शिवबा राजाने मोराचा आवाज ऐकला, आपल्या सोबत्यांना सांगितलं, अरे तलवारी शमशेर लपवून ठेवा, विटी दांडूचा खेळ चालू करा, कुणी अनोळखी येत आहे. पोरांनी तलवारी लपवल्या, विटी दांडूचा खेळ चालू झाला. तोपर्यंत जंगलाच्या बाहेरच्या झाडावरच ते खुन्याचं पोरग टप्प दिशी खाली पडलं होतं. 15-16 वर्षाच्या त्या रांगड्या पोरापुढे उभा राहिलं होतं आणि त्याला दमात घेऊन विचारत होतं, कोण र तू? आणि ते 13-14 वर्षाचं रांगडं पोरग सांगत होतं, रामोशाचा बहिर्जी जी. काय काम काढलंस र? काही नाही जी, राजांना भेटायचं होतं. का र? बोलू की राजांना, मग सांगतो. ते पोर म्हणलं, तू थांबताच, मी राजासनी सांगाव देऊन येतो. खुन्याचा पोर गात गेलं, राजांना सांगू लागलं, राज कुणी रामोशाचा बहिर्जी आलायची. राजा म्हणले, दे पाठवू ना. बहिर्जी आत आला, राजांपुढे उभा राहिला. राजाने विचारलं, काय काम काढलंस रे? तसा बहिर्जी म्हणाला, राज आम्हाला बी तुमच्या खेळात घ्या की सामील करून. राजाने विचारलं, काय येतं तुला? सगळं येतं जी, कसला बी आवाज करतो, कुणाची बी नक्कल करतो. राजा वेषांतर तर असा करतो की तुम्ही बी ओळखायचा नाही. राजाला पटलं, वाटलं माणूस कामाचा, असं असं असं, चल या या या, आतापासूनच आमच्या खेळात ये. तसा बहिर्जी घुटमळला, म्हटला, राज उद्यापासून येतो की जी. का र? नाही, बापाला सांगावं दिला असता राज, बापाला सांगून उद्यापासून येतो की जी. राजे म्हणले, ठीक आहे, ये उद्यापासून जा. बहिर्जी जायला वळाला, 5-6 पावलं गेला. अचानक काय वाटलं कुणास ठाऊक, बहिर्जी पुन्हा माघार आला. राजाला म्हणाला, राज एक सांगू का जी? राजा म्हणले, बोल. नाही, कुण्या अनोळखी माणूस आला तर तुम्हाला कळावं म्हणून तुम्ही झाडावर जो पोऱ्या उभा केलाय त्याला सांगा, ह्या दिवसात मोर वरडत नाही ते. नाही कोणी जाणता माणूस यायचा आणि मोराचा आवाज ऐकायचा. तो विचार करायचा, या दिवसात जर मोर ओरडतच नाही तर आवाज आला कुठनं? ऐकतं गवसून झाल राजा. राजाने माणसं गोळा केली, त्याशी दऱ्याखोऱ्यातली, गिरिकंदरातली अचूक ज्ञान सूक्ष्म निरीक्षण असलेली हाच बहिर्जी पुढं राजांचा गुप्तहेर प्रमुख झाला. रवींद्रनाथ टागोर एका ठिकाणी असं म्हणतात की हा देश मुळातच विविध जातींचा, नाना पंथांचा, अनेक धर्मांचा, ह्या साऱ्यांना एकत्र आणणं कठीण. ते एकत्र जरी आले तरी त्यांच्यात एकसंघता निर्माण करणं कठीण, आणि ते जरी एकसंघ झाले तरी त्यांच्यात राष्ट्रीयत्व निर्माण करणं हे आणखी महाकठीण. पण हे विलक्षण महाकठीण कार्य छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याच्या रूपानं इथं प्रत्यक्षात आणून दाखवलं. 18 पगड जातीचं साऱ्या साऱ्यांचं स्वराज्य महाराजांनी निर्माण केलं. या साऱ्याच्या बळावरच तर महाराजांनी 6 जून 1674 रायगडावर 32 मनाचं सुवर्ण सिंहासन उभा केलं. या म्लेंच पातशाहीमध्ये एक मराठा एवढा पातशाह झाला, ही गोष्ट काही साधी झाली नाही असं बखरकारांनी त्याचं वर्णनही केलं. महाराष्ट्र हे पहिलं लोकशाही राष्ट्र म्हणून घोषित झालं. शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, कामकऱ्यांचं राज्य अस्तित्वात आलं. पण महाराजांचा हा राज्याभिषेक होऊ नये यासाठी औरंगजेब जंग जंग पछाडत होता. महाराजांचा राज्याभिषेक त्याला होऊच द्यायचा नव्हता. त्याला राहून राहून आश्चर्य वाटत होतं. 1665, 9 वर्ष आधी मिर्झा राजा जयसिंह बरोबर महाराजांचा तह झाला. महाराजांकडे 40 किल्ले पैकी 23 किल्ले त्यांनी मुघलांना तहात देऊन टाकले. उरले फक्त 17 छोटे मोठे. जणू कमावलेलं सारं स्वराज्य महाराजांनी मोगलांना देऊन टाकलेलं तहात. आतापर्यंत केलेले सगळे सगळे कष्ट मोगलांच्या ताब्यात. एखादा संपून गेला असता, खचून गेला असता, निराश झाला असता. कमावलेलं सारं गेलं, फक्त छोटे मोठे 17 किल्ले. आणि त्याहून आणखी मोठं संकट, महाराजांना आग्र्यात जावं लागलं. आग्र्याच्या कैदेत महाराज अडकले. औरंगजेबाचा डाव तर महाराजांना ठार मारण्याचाच. महाराज जिवंत परत येतील का कुणालाच खात्री नाही, पण तरी त्या संकटावर महाराजांनी मात केली. महाराज आग्र्यातनं निसटले. 1665 साली फक्त स्वराज्यात 17 किल्ले होते. अवघ्या 9 वर्षात महाराजांनी स्वतःला राज्याभिषेक करून घेतला आणि 6 जून 1674 ला महाराष्ट्राच्या स्वराज्यात किल्ले होते 360. फक्त 9 वर्षात, फक्त 9 वर्षात फिनिक्स पक्षासारखी महाराजांनी राखेतनं फरारी घेतली आणि 343 किल्ले काबीज केले आणि राज्याभिषेक झाला. औरंगजेबाला कळत नव्हतं सगळं संपलेलं. हा राजा गरुड झेपेसारखा उभाही राहिला आणि अवघ्या 9 वर्षात त्यांनी स्वतःचा राज्याभिषेकही केला. होता कामा नये. आणि हा राज्याभिषेक मोडायची जबाबदारी त्यांनी इथंच नगर जिल्ह्यात श्रीगोंदा नावाचा तालुका आहे, त्या श्रीगोंद्याच्या भीमेच्या काठावर बहादूरगड नावाचा किल्ला आहे. त्या बहादूरगडावर औरंगजेबाचा दूध भाऊ होता, ज्याचं नाव होतं खान जहान बहादूर खान कोकलताश हैबत जंग. कसं जोरदार नाव आहे, खान जहान बहादूर खान कोकलताश हैबत जंग. आता काय काय लोक विचारतात त्याची बायको कसं नाव घेत असेल, तर आपल्याला काय करायचं आहे, पण नाव जोरात आहे हो, खान जहान बहादूर खान कोकलताश हैबत जंग.
पूर्वी आपली नावं पण जोरात होती. पूर्वी तानाजी, बाजी, येसाजी, कोंडाजी, करतोजी, म्हणजे कुणी आपलं नाव घ्यावं त्याला जी म्हणावंच लागायचं. स्वाभिमान दिला होता महाराजांनी. आम्ही आमच्या हातानं आमची नावं बदलली, दुसऱ्यांची हांजी हांजी करायची सवय लागली. काय दिलं होतं महाराजांनी? स्वाभिमान, स्वाभिमान. पण याचं नाव जोरात, खान जहान बहादूर खान कोकलता शहबाज जंग. औरंगजेबानं त्याच्यावर जबाबदारी सोपवलेली महाराजांचा राज्याभिषेक उद्ध्वस्त करायची. पण ते राज्याभिषेक झाला आणि औरंगजेब भयान संतापला. त्यांनी या बहादूर खानाला खरमरीत पत्र लिहिलं, तू करतोस काय, राज्याभिषेक झाला. त्या बहादूर खानानं औरंगजेबाला कळवलं, हुजूर मी उत्तरेकडनं प्रचंड प्रयत्न केले, पण बहुतेक त्या खुदाचीच इच्छा होती शिवराय छत्रपती व्हावे. काय अलौकिक उत्तर आहे. तो सांगतो, मी प्रचंड उत्तरेकडनं प्रयत्न केले, पण बहुतेक त्या परमेश्वराचीच इच्छा होती महाराज छत्रपती व्हावे. आम्ही पामर काय करणार? पण त्याला माहिती होतं आपलं उत्तर काय औरंगजेबाला पटणार नाही. एक तर राज्याभिषेक व्हायला नको होता, झालाय. औरंगजेबाचा सगळा राग हितनं पुढे आपल्यावर निघणार. औरंगजेबाचा संताप परवडणारा नाही. बहादूर खानाला माहिती होतं काही झालं तरी आपल्यावरचा औरंगजेबाचा राग गेला पाहिजे. औरंगजेबाचा कसा राग घालवायचा हेही त्याला माहिती होतं. त्याला माहिती होतं टेबला खालून दिलं म्हणजे टेबलावरून काम होतं. पैसे म्हटलं की औरंगजेब पागळायचा. आपल्यावरचा राग जावा यासाठी बहादूर खानानं लगेच आग्र्याला पत्र पाठवलं, हुजूर जे व्हायचं ते झालं, पण इथं बहादूर गडावर मी 1 कोटी रुपये नगद गोळा करून ठेवलेत आणि 200 दक्षिणी घोडी, बस एवढा पावसाळा संपू द्या, हे 1 कोटी रुपये आणि 200 घोडी लगेच आग्र्याला पाठवतो. औरंगजेबानं पत्र वाचलं, 1 कोटी नगद, भले पटे शाबास शाबास, दे ते लवकर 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 पाठवून दे आणि हिथनं फुर्जा नीट राहा. 1 कोटी म्हटल्यावर औरंगजेबाचा रागच गेला. पण बहादूर गडावर 1 कोटी नगद आहेत ही बातमी जेवढ्या वेगात आग्र्याला औरंगजेबाला कळाली त्याच्या दुप्पट वेगात ती रायगडावर महाराजांना समजली की बहादूरगडावर 1 कोटी नगद आहेत. महाराज म्हटले बरं झालं, नाहीतर राज्याभिषेकाला खर्च झालाच होता.
मोरे साहेब दर्शन देव.
महाराज म्हटले बरं झालं, नाहीतर राज्याभिषेकाला खर्च झालाच होता. महाराजांच्या यशस्वीतेचं आणखीन एक कारण आहे, महाराजांचं गुप्तहेर खातं. सर्वाधिक खर्च महाराज आपल्या गुप्तहेर खात्यावर करायचे. रोह्याच्या कार्यालयातला अधिकारी टॅबेकरीला सांगतोय, सगळ्या राज्यात महाराजांचे हेर आहेत. सगळ्या राज्यात, कुठल्याही राज्यात जरा कट होऊ द्या, दुसऱ्या क्षणाला बातमी महाराजांकडे असते. पण महाराजांचं गुप्तहेर खातं किती गोपनीय असावं? महाराजांच्या गुप्तहेर खात्यातल्या बहिर्जी नायकांशिवाय इतर हेरांची नावं सुद्धा इतिहासाला माहिती नाहीत अजून. हे इतकं गोपनीय आहे. त्या गुप्तहेर खात्यानं निरोप आणला, बहादूरगडावर 1 कोटी नगद आहेत. महाराज म्हटले बरं झालं. आणि महाराजांनी बोलावणं धाडलं. आपले सरसेनापती हंबीरराव मोहिते. हंबीरराव येथे झाले. जी महाराज, हंबीरराव बहादूरगडावर 1 कोटी नगद आहेत. आणतो. काय संवाद आहे बघा. महाराज म्हणाले, हंबीरराव बहादूरगडावर 1 कोटी नगद आहेत, आणतो. कारण देणं प्रकारच नाही. हंबीरराव असं नाही म्हणले, नाही महाराज बरोबर आहे तुमचं, पण जरा दिवस पावसाळ्याचे आहेत, मलाही सर्दीची अलर्जी आहे, उद्या एवढा पावसाळा बघू ना परत. नाही हो, शिवचरित्र हा जगातला एकमेव असा इतिहास.